नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आंबिया बहार रब्बी पीक विमा उतरवण्यासाठी नोंदणी सुरू झाली आहे आणि या संदर्भात तशी नोटीस देखील आता शेतकऱ्यांना प्राप्त झालेली आहे. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे. तर या परिपत्रकामध्ये पाहू शकता की फसल विमा आंबिया बहार रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस करता नवीन अर्ज नोंदणी सुरू झाली आहे आणि अर्ज करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. यामध्ये केळी, काजू, द्राक्ष, आंबा, यामध्ये कोकण असेल किंवा इतर जिल्हे असतील, मोसंबी, आंबिया बहार, संत्रा आंबिया बहार, पपई आणि डाळिंब या पिकांचा फळपीक विमा उतरवण्यासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर अशा प्रकारे सदरच्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज तुम्ही सी एस सी केंद्रामध्ये किंवा स्वतः देखील करू शकता. त्याचबरोबर फळ बागेची नोंद असलेला सातबारा उतार लागेल, आधार कार्ड लागेल, फळ पिकाची बाग उत्पादनक्षम असलेला स्वयंघोषणापत्र, फळबागेचा जिओ टॅगिंग केलेला फोटो देखील लागणार आहे आणि विमा नोंद करतेवेळी हा फोटो तुम्हाला फॉर्ममध्ये अपलोड करणे अनिवार्य आहे. लक्षात घ्या, भाडेपट्टाधारकांसाठी नोंदणीकृत भाडेपट्टा करार देखील लागणार आहे. तर सदरचा अर्ज तुम्ही बँक किंवा विकास सेवा सोसायटी येथे करू शकता, सी एस सी केंद्रामध्ये करू शकता किंवा स्वतः फार्मर कॉर्नर याद्वारे देखील तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तर यामध्ये अधिसूचित जिल्हे आणि त्याचबरोबर पाहू शकता की समाविष्ट हवामान धोके अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हा पीक विमा उतरवून घ्यायचा आहे. त्यामुळे शेवटची तारीख एकतीस ऑक्टोबर रोजी आहे. सरचा फॉर्म कसा करायचा आहे तर याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि लवकरात लवकर हा फळ पीक विमा उतरवून घ्यायचा आहे.